यूट्यूबवर बऱ्याच लोकांना वाटतं की आम्ही जे हे सामान विकतो यूट्यूबच्या थ्रू, देवांचं सामान जे विकतो ते जास्ती प्राईजमध्ये विकतो किंवा जास्ती पैसे उकळतो, तर तसं काही नाही आहे. हा पूर्ण व्हिडिओ तुम्ही पहा, कशी पॅकिंग वगैरे केली जाते. ह्याच्यामध्ये आमची पण मेहनत आहे, ती कुठेतरी तुम्हाला दिसून येत नाही, त्याचसाठी हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत नक्कीच पहा, त्यानंतरच तुमचं जे सगळं काही कन्फ्युजन आहे किंवा काही तुम्हाला वाटतं ते तुमचं दूर होईल. तर कृपया करून हा व्हिडिओ पूर्ण नीट पहा आणि तुम्हाला पण कळेल की तुमच्या वस्तू ऑर्डर केल्यानंतर, ऑर्डर दिल्यानंतर तुमच्या वस्तू कशाप्रकारे तू पॅक होऊन वगैरे तुमच्या घरपर्यंत पोहोचतात ते. आणि आमची मेहनत पण तुम्हाला याच्यामध्ये दिसून येईल. कोणालाही असं वाटणार नाही हा व्हिडिओ पाहिल्यानंतर की आम्ही पैसे लुटतो, जास्त पैसे लावतो वगैरे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी पॅकिंग कशी करते आणि प्रॉडक्ट कसं डिस्पॅच केलं जातं ते दाखवणार आहे. तर एका ताईने बघा हे एवढी ऑर्डर मोठी दिलेली होती. एक हँडल ताट आहे, तुम्हाला दाखवते जेणेकरून तुम्ही पण हवं असेल तर ऑर्डर करू शकता. एक पानवेल ताट आहे, एक फ्लॉवर ताट आहे, तीन प्रकारचे ताट आहेत. एक लक्ष्मी दिवा आहे अँटिकमध्ये, हे दोन वेल दिवे आहेत जोडी आणि ही अँटिकमध्ये कासव दिवे आहेत जोडी. तर ज्यांना कोणाला आवडलं असेल कोणतं प्रॉडक्ट, स्क्रीनशॉट घेऊन स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सॲप करा ज्यांना कोणाला आवडलं असेल. आणि ही एक धूपदाणी त्यांनी ऑर्डर केलेली होती, वूड हँडल असलेली धूपदाणी. तर एवढी सगळी ऑर्डर आहे. आता ही पॅकिंग कशी केली जाते आपल्याकडे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर अशी बबल रॅपमध्ये पॅकिंग केली जाते. आणि बरेचसे जण बोलतात की आताच रिसेंटली एका ताईंनी एक व्हिडिओ टाकलेला होता की कुंचम एवढा महाग तीन तीन चार चार हजारला कुंचम विकतायत कोणते कोणते सेलर्स. आणि त्याच्या खालीच एका ताईने कोणती माहिती न घेता वगैरे त्या ताईंनी जे व्हिडिओ बनवलेला होता तो पूर्ण माहिती करूनच व्हिडिओ बनवलेला होता. पण एका ताईंनी अशी कमेंट केलेली होती व्हिडिओ पाहून की हे जे विकतात, जे देवांचे वस्तू वगैरे विकतात तर ते खूप लुटतात पैसे, कायच्या काय सांगतात. तर त्यांना इतकंच सांगायचं आहे की तुम्ही पुरतं पूर्ण माहिती घेतल्याशिवाय काही असं निष्कर्ष काढू नाही शकत, कारण आमची पण मेहनत तेवढीच असते. आणि असं नाही की आम्हाला तुमच्याकडून जास्ती एक्स्ट्राचे पैसे घेऊन कुठे आम्ही माडी वगैरे बांधणार आहोत. आम्ही पण रिझनेबल रेटच असतो आणि आमची मेहनत पण तेवढीच असते. यामागे तुम्हाला इथे दिसतच असेल बघा, हे जे सगळ्यात पहिले मी ताटं घेतले आणि ते असे बबल रॅपमध्ये पहिलं रॅप करून घेते, जेणेकरून जे आतल्या वस्तू आहेत त्यांना काही हानी होणार नाही, काही म्हणजे तुटणार नाही, कुठून काही वाकणार नाही वगैरे. त्यामुळे असं बबल रॅपमध्ये सगळ्यात पहिलं पॅकिंग केलं जातं कोणतीही वस्तू. त्याच्यानंतर पूर्ण मग एकाच छान प्रॉपर अशा बॉक्समध्ये सगळ्या वस्तू भरून त्याच्यामध्ये कागद वगैरे ठेवून ते पुढे दिसेलच तुम्हाला कसं पॅकिंग केलं जातं ते. तर आता पहिलं बघा इथे हे ताट जे आहे ते पहिलं बबल रॅप आपण करून घेऊया.
तर या व्हिडिओच्याद्वारे इतकंच सांगायचं आहे की आमची पण कुठेतरी मेहनत असते. आम्ही पण असं नाही आहे की प काहीच्या काही प्राईज लावतो आणि वस्तू नीट देत नाही. तर तुम्ही इथे बघू शकता पॅकिंग कशी, तर इथं पॅकिंग झालेली आहे बघा. हे हे जे प्लेट्स आहेत सगळ्यांचे पॅकिंग झालेली आहेत. यानंतर आता आपण याच्यानंतर दिवे पॅक करून घेणार आहोत. याला छान अशा सेलोटेपनी पूर्ण सेलोटेप गुंडाळली जाते, जेणेकरून कुठूनही तो बबल रॅप आहे तो निघावा नाही. तर पूर्ण बघा पॅक करून झालेले आहे. आता आपण दिवे पॅक करून घेऊया. तर इथे एकच सांगायचं आहे, जसं मी मगाशी सांगितलं की मेहनत असते याच्यामागे आमची पण. असं नाही आहे की उचलले वस्तू टाकली यूट्यूबला कुठं किंवा व्हॉट्सॲपवर आणि पाठवून दिले, असं नाही आहे. ह्याच्या मागं आमचे पण मेहनत असते. आणि हे जे सगळं आहे पॅकिंगचं काम वगैरे ते सगळं मी एकटीच करत असते, त्यामुळे अजून थोडा वेळ लागतो याच्यासाठी, कारण बाकीचं सगळं बघून आणि मग पॅकिंग वगैरे करणं हे थोडं अवघड जातं. त्यामुळे कदाचित थोडा वेळ पण होत असेल, तर तुम्ही पण एकदा समजून घ्या. आणि असंच नाही आहे की आता ही धूपदाणी जी आहे ती अशी ओपन होते, याचं हँडल निघतं, तर ती आणि हा दिवा जो आहे तो आपण पॅक करून घेऊया. तर अशा प्रकारे बघू शकता, बघितलं असेल तुम्ही सगळे जे वस्तू आहेत ते प्रॉपर अशा सगळ्यात पहिलं बबल रॅप केलं जातं आणि त्यानंतर पुढची आता प्रोसेस दाखवते. तर बघा अशा एका प्रॉपर मोठ्या बॉक्समध्ये सगळ्यात पहिला हा था जो जाड थर्मोकॉल आहे ब्लॅक कलरचा तो मी टाकून घेतलेला आहे बॉक्समध्ये. त्यानंतर काही कागद टाकलेले आहेत जेणेकरून जे सामान आहे ते मध्ये मधोमध राहील, म्हणजे त्याच्या खाली असं थोडं त्याला बेस दिलेला आहे सामानाच्या खाली. त्याच्यानंतर हे सगळं सामान जे आहे वस्तू आहेत त्या ठेवलेल्या आहेत. त्याच्यावरून परत जो धा जाड थर्मोकॉल आहे तो मी ठेवलेला आहे आणि परत याच्यावर थोडं कागद टाकणार आहे, जेणेकरून काहीच खराब होणार नाही, डॅमेज होणार नाही कोणत्याही वस्तूला. अशा प्रकारे प्रॉपर पॅकिंग वगैरे केलं जातं. तर काही लोकांना आमचं आमची मेहनत दिसत नाही, फक्त आम्ही पैसा उकळतो वगैरे हे दिसत असतं, तर त्यांच्यासाठी खास करून हा व्हिडिओ आहे आणि बाकीच्यांसाठी पण आहे.
होऊन तुमच्यापर्यंत पोहोचतात ते.
तुम्हाला पण कळेल की तुमचे प्रॉडक्ट्स ऑर्डर केल्यानंतर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.
तर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कशा प्रकारे पॅक वगैरे.
श्री स्वामी समर्थ.